Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी आयसीयूचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण आयसीयू सेवा. तुमच्या मदतीसाठी रिसेप्शन, SBI health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. 24 तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, ECG, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, NIC स्वतंत्र अशी सुविधा. गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशन
राष्ट्रवादी युवक शरद पवार काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांच्या विरोधात अखेर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी मरीन ड्राईव्ह पोलीस ठाण्यात मेहबूब शेख यांची चौकशी करण्यात येत होती. मुंबईतील आकाशवाणी आमदार निवास येथे राष्ट्रवादीचे आमदार संदीप क्षीरसागर यांच्या खोलीवर काल रात्री मेहबूब शेख हे मुक्कामी होते. यावेळी एक तरुण मद्यधुंद अवस्थेत क्षीरसागर यांच्या खोलीवर येऊन मुक्कामाचा हट्ट करू लागला. यावेळी झालेल्या बाचाबाचीनंतर शिवीगाळ केल्याने मेहबूब शेख यांच्याकडून मारहाण झाल्याचा आरोप फिर्यादी तरुणांनी केली आहे. मेहबूब शेख यांनी जातीवाचक शिवीगाळ करून आपल्याला मारहाण केल्याचा आरोप तरुणाने केला आहे. तसेच ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा अशी तक्रार फिर्यादीने केली. या प्रकरणी पोलिसांनी मरीन ड्राईव्ह पोलिसांनी मेहबूब शेख यांना चौकशीसाठी बोलवले होते. मरीन ड्राईव्ह पोलीस ठाण्यात दुपारी 1 वाजेपासून राष्ट्रवादीचे मेहबूब शेख यांची चौकशी सुरू होती. मिळालेल्या माहितीनुसार ही चौकशी रात्री 8:30 वाजेपर्यंत सुरू होती. जवळपास 7 तासापासून त्यांची चौकशी करण्यात येत आहे. अखेर पोलिसांनी मेहबूब शेख यांच्या विरोधात ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. कलम 324, 506, 294, 34 आणि ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल झाला आहे.
ची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिद जवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क 8446636399.